हाय नमस्कार आपल्या भावा बहिणींना. झालं का भावा बहिणींचं आपल्या जेवण? तर भावा बहिणींनो, आपल्या मागं तर सारखं काम कामच आहे. तेव्हा का असं कुठं उजाडतंय क झोप झोप सुद्धा वाटाना भावा बहिणींनो, सारखं ते काम ध्यानात येतंय, काम काम. आता येत्याल बाया बोलवाय, आता येत्याल बाया बोलवाय. आता कशाचं काय भावा बहिणींनो, रातभर झोप नाही मला तर. सर्दीने हे झालं इकडं तिकडं पाणी पिऊन, आणि आपलं तर उठलं की काम, उठलं की काम, सारखंच काम, सारखंच काम, काम करून करून जीव पोळा झालाय भावा बहिणींनो. तेव्हा का आताच आले काम आवनं मी. सकाळच्या सातला गेलतो, सातला. लय ऊन लागतंय म्हणून बाया लवकरच जात्यात कामाला भावा बहिणींनो. मग आता ज्याला इळपार करू वाटतंय ते करते, आता आपल्याला काय दम निघाना उन्हात. आपण आलो घरी निघून बाबा. आपण एकच दुटी करतो भावा बहिणींनो. बघू चांगलं शिळूप पडल्या, ही ऊन कमी झाल्या ही मग भावा बहिणीनं डबल दुटी आपण करायची. तर भावा बहिणीनं ह्या वयात काम तरी कुठवर करावं आपण. काम करून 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 पोळा पोळा जीव झालाय माझा तर. पण असं वाटतंय भावा बहिणीनं घरी जर बसलं तर आपलेच लुस्काने होते या. आता चार बायांच्या जात करबोन ही घरी काय आपलं उठसूट उठसूट वनवाशावाने एकटंच बसायचं आणि एकटंच उठायचं. आणि एकट्या माणसाला जेवण बी जात नाही, काहीच नाही. मग बाया म्हणत्यात डबा हे घेऊन येत जा, इरबळ काम करत जा, बायांच्या नादाने तू खाचील पिचील. पण कशाचं भावा बहिणींनो, पाण्याने बी चव गेली तोंडाची, पाणी बी सतरा ठिकाणचं प्यावं लागतं या. आणि तोंडाला तर माझ्या कसलीच चव नाही. रात्री तर भावा बहिणींनो कसलीच मला झोप लागाना, नुसती सर्दी झाली. सर्दीने इतकं जे डोकं दुखतंय तर मापाच्याच बाहेर काय करावं काय नाही. तरी मी झेंडू बाम लावला आणि झोपली. आणि आवीला बी जाय, आवीनं एक माझ्या मागं लावली खिटखिट, ते ते त्याचं तर बाया तासभर माझ्या मागे खिटखिट चालली होती. मग मी भावा बहिणीनं घेतलं तोंड मुसकुटून, नुसतंच ऐकत होती. आता काय म्हणतोय, तुला लय त्रास पडतोय, तुला लय हे होतंय, तुला तिला होतंय, तर दे की माझं लग्न करून. माझं लग्न करा ना काहीच व्हायना ना, नुसतीच गप बसतीय. आता भावा बहिणींनो ह्याचं लग्न आता मी कशी करू, काय करू मी. मी म्हणते गप की बाबा, का माझ्या डोक्याला वायता करतोय, गप बसू दे मला, आले दमन रमून झोपू दे मला. आता कसं आहे भावा बहिणींनो, रात्री म्हणजे मला लय कटाळा आलता.
आणि मी स्वयंपाकच केला नाही. आता त्याला लागली भूक, मग लय ते तन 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 करायला लागला. कुठं आंबाच खा, कुठं कायच कर, कुठं कायच कर, म्हणजे असं पिसाळल्यावानीच करायला लागला. त्याच्या पोटात पडली आग आणि त्याच्या पोटात आग पडल्याच्या नंतर मग त्याने काढला माझ्यावर तक्षारा. तर भावा बहिणीनं मी काम करून आले आणि काय झालं तरी मला नाही भूक लागत. माझे मी झोपली होती गपचीप. म्हणलं बघ बाबा तुझ्या मनाला कसं वाटेल तसं कर, आंब खा नाही तर काय बी खा. तर त्याने एक आंबा खाल्ला बघा चिरून. आणि मी आधीच काय म्हणलं की तुझ्याकडचं पैसे असलं तर म्हणलं वडापाव आणून खा, मला लय कटाळा आला, मी नाही स्वयंपाक करणार. तर भावा बहिणीनं अक्षरशः म्हणजे लय कटाळा येतोय व बाहेरलं काम करायचं घरातलं काम करायचं म्हणल्यावर नको नको होतंय आपल्याला. आणि कसं आहे आता हे आबाळ जर आबाळ जर यायला लागलंय ना तर ते आपली इंजेक्शन ही घेतलेली खुब्यात ह्यात लय खुबन हे दुखत्यात भावा बहिणीनं. माझी कंबर तर दमच काढाना. आणि आता लोकांच्या कामाला गेल्या तर वाकून काम असतं, कसं बी असतं, कसं सांगत्यात तशी कामं करायला लागत्यात भावा बहिणींनो. हा आणि सगळं घरचं बी करायचं बाहेरलं बी करायचं म्हणल्यावर कुठवर व मी दम काढू भावा बहिणींनो. आणि असं त्याला काय सांगा हे लागलं की मग ते पुढचंच बोलतं आणि भांडत बसतं मला. तर एक तासभर बडडत होता बाहेर रात्री. बडड म्हणलं मला नाही ऐकू येत, नाही ऐकल्यावानेच केलं. आपल्याला भूक लागली, आपण काय करायचं, आपण कुठं जेवाय जायचं, आता कोण जेवाय द्यायचं. म्हणलं चलू द्या ह्याच्यात मनाचं, कुठं जायचंय तिथं जाऊ द्या, नाही तर तसा झोपू द्या, आपण नाही ऐकलं. आणि म्हणतो मला बट्टा लावून ठेवलाय नुसताच. आणि माझं तर मी म्हणलं तुला बट्टा कशाचा लागला, कशाचा लागला भावा बहिणीनं बट्टा याला. म्हणलं तुझं गडे असशील तर कर तुझ्या स्वतःच्या मनाने लग्न आणि आण तुला बायको. माझ्या मागं का रे बाबा लागलाय कशा करता. हा तर मला म्हणतो मी जर बायको आणली तर परत तू काय आडवी पडू नको. आता म्हणलं मी कशाला आडवी पडते, आता ह्याला परपंच करायचा आहे, ह्याला बायको करायची, भावा बहिणीनं म्हणलं मी का आडवी पडेन सांगा बरं. म्हणलं माझे मी ठरवीन की तो आणखी तरी हं? तुझ्यात हिंमत असली तर आण म्हणलं बाबा, करा परपंचा, राहा निवांत, माझं काय आहे.
आज आहे ना उद्या नाही, तुझ्या कशाला जिंदगीची खराबी करून घेतोयस, असं एवढं मी बोलले भावा बहिणींनो. त्याच्या पलीकडं आपण त्याला काय सुद्धा बोललो नाही. बघ म्हणलं तुझ्या मनाने तिकडं. तर भावा बहिणींनो मला काय म्हणायचंय, जो गडी असतो मर्द असतो ते किती बी लग्न करतोय की चार चार पाच पाच लग्न करते ती. आणि म्हणलं तो काय इतका हादारलाय, तो काय गडी नाही का, आणि तुला कशाचा बट्टा लागलाय? हा म्हणजे बायांना बट्टा लागला किंवा हे झालं तर बाया हादरत नाही, तर हे गडी असून हादारतोय. हा आता याला किती समजावावं किती सांगावं, आणि माझं असं झालं आणि माझं तसं झालं आणि माझी बेकारी झाली आणि माझं बिस्तानं झालं. अरे होऊ दे म्हणलं, बिस्तानं होऊ दे, बेकारी होऊ दे, काय व्हायचंय ते होऊ दे, बडडू नको, डोक्याला टेन्शन घेऊ नको. ते म्हणतो माझ्या डोक्यातनं जात नाही आणि काय नाही आणि मला फिट डोक्यात माझ्या फिट बसले की मला लई सनेताप होतो ही. मग आता ह्याचा सनेताप आम्हाला कशाला त्रास करतोय? स्वतःलाच करून घ्यायचा त्रास, आणि त्रास करून घ्यायची गरज बी नाही बाबा बहिणींनो. काय गरज आहे त्रास करून घ्यायची? ही ही स्वतः त्रास करून घेते ते दुसऱ्याला बी देते ती. काय गरजच नाही ना. जे जे ती खाऊन टांग्यात मज्यात राहत्यात माणसं, आणि आपल्या जीव जाळून काय फायदा आहे का भावा बहिणींनो? मग ह्याला लय मी सांगते की काम करणे खाणे जसं नशिबात असेल, जी नशिबात लिहिलेलं असेल ते देवाने ते कुठलं चुकत नाही काय नाही, त्याचा विचार करायचा नाही आणि पाचार करायचा नाही. काय गरज आहे का? तरी भावा बहिणींनो माझ्या जीवाचं रान करते मी, रान. मी आजारी आहे म्हणत नाही किंवा काय नाही, मी एक बी दिवस दिवस स्वयंपाकाचे तर काय चुकत नाही. असं स्वयंपाक घरात जर काय नसलं हे नसलं तरच भावा बहिणीनं मी स्वयंपाक करायची हे होतं की आपल्या घरात काय कमी असलं किंवा कालवणाला नसलं किंवा काय नसलं तरच भावा बहिणीनं मला असं वाटतं की नुसत्या भाकरी तरी करून काय करायचं आहे, मग मी करत नाही. पण भावा बहिणींनो किती बी हे केलं आणि किती बी लेकरू बोललं आणि काय झालं तरी आई सहन करते, आईच खपवून घेते. तरी भावा बहिणींनो मी करूनच ठेवते. आपल्या चटणी मिरची बरं खाईल, कशा बरं खाईल. तर भावा बहिणींनो ते काम दगडा मातीचं खडीचं ह्याचं असतं, उपाशी पोटी बी काम करणं योग्य नाही आणि ते आपल्याला बी पाप लागेल ना उपाशी काम करून करायला लावायचं म्हणल्यावर. तरी भावा बहिणीनं जसं असेल तसं मी करतच राहते. मग आता आवडायचं न आवडायचं, आवडतंय का नाही ते मग ज्याची त्याची मर्जी आपल्या पोट.
सारखा विचार सारखा विचार. आणि ह्या आवीचा तर भरपूर विचार आहे भावा बहिणीनं माझ्या डोक्यात. त्याने मला किती बी काय करू द्या, किती बी मला बोलू द्या, हे व्हावू द्या, पण असं वाटतं भावा बहिणीनं की आपल्याशिवाय त्याला तरी कोणाचा आधार आहे, त्याला तरी कोण आहे, त्याला आपण जर नाही केलं तर काय खाया प्यायचा ही भावा बहिणीनं, म्हणून सगळं सहन मी करते आणि कानामागच टाकते. जाऊ द्या, आपलं जसं असेल तसं डबाही त्याला तर करूनच देते मी. कधी काय वेळ पडली तर आपलं कांदं पोह हे काय असेल तसं भावा बहिणीनं आपण करूनच देतो. पण कसं आहे, पोटात जरी दोन घास गेलं आणि एक तांब्या पाणी पिलं तरी माणूस टंगटंगीत असतं. अशा हिशोबाने मी चालते. पण त्याला कसं वाटतं की आपल्याला हे असावं ते असावं, असल्यावर करतंयच माणूस, देतंयच भावा बहिणींनो. चांगलं असलं तर चांगलं बी करतंय, हे बी करतंय. आता काय करतात माणसं, ते बोलत नाही कोणाला अजिबात. म्हणजे असं पगाराविषयी हे बोलत नाही. जेव्हा ज्या वेळेस आता हो का काल शनिवार होता, बाजार होता भावा बहिणींनो, मग आता त्याच्याकडून नुसती कामं करून घेतात आणि त्याची पगारीच झाली नाही काल. आता पगारी काय म्हणत्या, सोमवारी देव, कोण म्हणतंय मंगळवारी देव. मग भावा बहिणींनो बाजार असल्याच्या नंतर स्वस्त महाग माणूस पैसे असल्याच्या नंतर बाजारला जातं, बाजार आणतं. आता ही बाजार संपून गेल्या, पगारी झाल्या, मग काय करायचं? आणि मंडईला ह्याला गेलं तर मंडई महागच असते का नाही? मग बाजारात माणूस इथं नाही तिथं, तिथं नाही तिथं बघतं, स्वस्त महाग भेटतं. पण तशी नाही, त्याची पगार तर शनिवारची शनिवारला कुठं बी कामाला जाऊ द्या, भेटलीच नाही भावा बहिणींनो. आता घरात भांडणं खेळून आणि हे करून जमल का? आपल्याला तर माहितीच असतं की आपली शनिवारची पगार तर भेटतच नाही आपल्याला, गलत टायमाला पगार भेटते. मग गलत टायमाला व्यवस्थित बाजार ही भेटत नाही, ही नाही. आणि दुकानातल्या डाळी ही आणल्या तर भावा बहिणीनं ह्या उन्हाचं ते डाळीचं बी कालवण आंबट ही लागतं. आणि असं डबं हे द्यायचं म्हणल्या मग ती किती बी चांगलं करा कालवण आणि हे करा, असं उन्हात डबा हे ठेवला की ती इटतंय डाळींचं कालवण. मग आता गुरावाने काम करून ते पोटाचा पोट मारा होतो बघा. तरी त्या दिवशी त्याने काय केलं भावा बहिणीनं, त्याला इटकं ही अजिबातच कळत नाही काय आवं, लय बावळाट आहे ती आवी. आता ती बातम्या केलता आणि ते कुठं तरी गेलता
काय मला गेलतो.
नाही, संध्याकाळचं कुठं तरी गेलता की तू, तर ते संध्याकाळी ते कुठंतरी जेवाय गेला. मग भावा बहिणीनं ते म्या म्हणलं आपलं भातच करावा, कामावनं मी आली आणि आपला मसाले भात केला. आता मसाले भात केल्याच्या नंतर बाय म्हणलं ह्यो कसा आहे ना ह्यो कसा आहे ना. मग मी ह्याला फोन केला तर ह्यो फोन बी उचला नाही भावा बहिणीनं. मी की हिथं आहे तिथं आहे आणि काय फोन उचललाच नाही. आणि मग आता मी पण जेवायची थांबली वाट बघून बघून बघून. आता म्हणलं कवा येतोय काय माहिती, म्हणलं दोघं संग जेवू आणि आपलं झोपावं. तर भावा बहिणीनं मग मी पण हातरून टाकलं आणि तशीच झोपली ते भात करून. ह्यो काय आलाच नाही लवकर आणि ह्याने फोन बी उचलला नाही की तू जेव किंवा मी अमकीकडं आहे तमकीकडं आहे, तसं काय त्याने फोनच केला नाही. मग भावा बहिणीनं तो भात तसाच राहिला. तो पण जेवाय आला नाही ना, तो कवा आला कोणा ठावा, मला झोप लागून गेल्या. मग मी पण झोपून गेली, मग मी पण जेवली नाही तशीच. आता भावा बहिणीनं ते रातचा भात आता ह्यो तसाच कामाला गेला. कामाला गेल्याच्या नंतर हे दोनला जेवाय आला. तर दोनला जेवाय आल्याच्या नंतर भावा बहिणीनं मी पण कामाला होती. मग आता ह्याने फोनच केला नाही की भात कसला आहे किंवा काय आहे. तर भावा बहिणीनं मी तसा फ्रीजमध्ये ठेवून गेलती.
नाही पण नाही लावायचं.
तर भावा बहिणीनं काय झालं, इतकाच भात खाऊन गेला, लाळ चाललेला आवी. आता बारक्या पोराला कळल की व. आणि बाया मी आली तर भावा बहिणीनं किती बी जीवाला म्या लावून ठे घेतलं. आणि एक भाकरीचं पीठ होतं ते मी एक भाकरी आणि भाजी करून ठेवलेली आणि ती बघितलीच की व नाही त्याने. आणि तेव्हा का ती रॅकवर टोपलं मी ठेवती, तेव्हा का दिसतंय का दिसतंय इडेमध्ये ती टोपलं. लय मुंग्या होत्यात भावा बहिणीनं इथं खाली, मरणाचं गच भरतावं आणि पाणी खाया सुद्धा भेटत नाही. तर कसं आहे भावा बहिणीनं, तसला व भात खाऊन गेला तो कामाला. तर इतकं माझ्या जीवाला मी लावून घेतलं की बाया म्हणलं पोरा असला भात खाऊन गेलं हे केलं तर लय मला टेन्शन आलं भावा बहिणीनं. आणि ते टोपल्या जम्या बघितली तर त्या टोपल्यात बी भाजी आणि भाकरी तशीच. आता बाया म्हणलं काय करावं ह्या आवीला, आपण एका घरात राहतोय, आपली आई कुठं ठेवते काय ठेवते हेच. आता भावा बहिणीनं दडदडी दिसतंय की व टोपलं तेव्हा का रॅकवर. हा आणि ते टोपलं त्याने बघितलंच नाही, तसला भात खाऊन गेला. आणि मग भावा बहिणीनं ते भात जम्या हलवून बघितला तर अशी लाळ चाललेली. तेव्हा का आवीला इटकं चिटकं सुद्धा कळत नाही, म्हणून त्याला कळत नाही म्हणून भावा बहिणीनं मी लगेच असं टाकून देते कुत्र्याला की ते खात बसतो म्हणून, त्याला काहीच कळत नाही म्हणून. तर भावा बहिणीनं मी गडबडीत गेली तशीच आणि ती तशीच राहिली कढई. ती त्याला कसं वाटलं की आईनं करून ठेवलाय कोणास ठावं. आ सांगा बरं काय करायचं भावा बहिणीनं. इतकं मला टेन्शन आलं ना की बाया म्हणलं त्याला कसं काय वाटलं नाही, म्हणलं कसं खाऊन गेला बिचारा. हा तेव्हा का अशी आहे आवीची तारा. म्हणून भावा बहिणीनं ते काय रातचं शिळं हे राहिलेलं असलं तर ह्या उन्हामुळं तर इटतंच बघा कसलं बी काय बी केलं तरी. तर त्या मसाले भातात भावा बहिणीनं मी काय केलं तर कांदा हे टाकला होता, शेंगदाणं टाकलं होतं, परत मसाला टाकला होता, हे सगळं ते त्या कांद्यामुळं आणि शेंगदाण्यामुळं ह्याच्यामुळं ते विटलं असेल भात. आणि रात्री ठेवायचा फ्रीजमध्ये ते मी ठेवलाच नाही, तसाच गॅसवर होता. आणि मग ती फ्रीजमध्ये मी ठेवून गेली आणि तेव्हा का ते तसला खाल्ला. काय करायचं भावा बहिणींना. आणि मी म्हणलं नेमकं टोपलं बघल आणि ते खाईल, पण त्याने टोपलं बघितलं नाही काहीच नाही, ती भाजी तशी आणि भाकरी तशीच. हां तर भावा बहिणींनो आपण लय दिवस इडेमध्ये नाही, जसे आपल्याला सुट्टी मिळेल असा इडेव काढते बरं का मी. तर आपल्याला कमेंटमध्ये सांगा भावा बहिणींनो काय चुकलं वाकलं काय, की कसं आहे कसं नाही, आपले भाऊ बहीण कशी काय आहेत, बरे आहेत का सगळे. आपण दवा का भावा बहिणींनो आपली खुशाली काय कळाना तुम्हाला, तुमची खुशाली काय कळाना मला. तर आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा भावा बहिणींनो की दुःख असू सुख असू असं आपण ठरवलंय आता. दुःख असू सुख असू आनंदी राहायचं, आनंदात राहायचं, जसं देव ठेवल तसं राहायचं, दिवस काढत राहायचं भावा बहिणींनो, ढकलत राहायचं दिवस पुढं आपलं आणि आपल्या मार्गाला आपण लागायचं. आणि जोपर्यंत आपल्याला होतंय तोपर्यंत तर भावा बहिणींनो आपण कष्टाने खायचं आणि आपलं काम सोडायचं नाही. काम केल्या भावा बहिणीनं कोणाला कधीच कमी पडत नाही, परपंचात आपल्याला कधीच कमी पडत नाही आणि आपल्याला कोणाला हात बी पसरायला लागत नाही भावा बहिणीनं. आपलं धंड झिजावलं की आपलं काम केलं तर भावा बहिणीनं अंगा मासाला जर आपण बघत बसलं तर लय बेकार होते परपंचात, परपंचात चलत नाही ना, हे असं होतं या. तर भावा बहिणींनो आपल्याला सपोर्ट करा, कमेंट करा आपल्याला. भेटू आता आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, जसा मला टाईम भेटेल असं व्हिडिओ भावा बहिणीनं माझं येत्यात. तर बाय बाय, घ्या आपापली काळजी.